आपल्या सोबत मनोज जरांगे पाटील आहेत. आंतरवलीवरून ते मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत आणि पुण्यामध्ये ठिकठिकाणी त्यांचं स्वागतही होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणेकरांचा हा सगळा उत्साह आहे. एकंदरीतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पाटील, अशीच गर्दी आंतरवाली पासून आहे, काय सांगणार? अशीच गर्दी आंतरवाली पासून आहे तुमच्या बरोबर.
हो, मराठा समाज खूप एकवटला. आरक्षण घेतल्याशिवाय थांबत नाही. अन्याय किती दिवस सहन करायचा? आणि
महिला असतील, मुली असतील, कारण तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम आहात. अ, लोकांचा उत्साह, लोकांची गर्दी वाढत चालली आहे.
अन्याय सहन करायला अन्याय सहन करायला काही मर्यादा असते.
हा.
किती दिवस अन्याय सहन करायचा?
लोकांची लोकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळतीये. एकंदरीतच मनोज जरांगे पाटलांनी, कार्यकर्त्यांनी हार जो आणलेला होता तो घातलेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती या ठिकाणी दिसतीये. अ, आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो की जरांगे पाटलांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी भूमिका आहे. आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही मुंबई सोडणार नाही, कशी ही सगळी तयारी आहे?
तयारी शब्दातच नाही सांगू शकत. आंतरवालीला एकदा करोडोनं मराठा एकत्र आला आणि आता आता मुंबईत पुन्हा एकदा एकत्र यायला लागलाय, पुन्हा एकदा एकत्र यायला लागला.
आंतरवालीपर्यंत अशीच गर्दी, आंतरवालीपासून निघणारी ही गर्दी आहे. ही गर्दी कुठपर्यंत असणार आहे आणि कसं सगळं बघता तुम्ही आरक्षण?
मुंबईपर्यंत आणि आरक्षण घेऊस तर सुट्टे नाही आता.
हा, पण मग वेळोवेळी टीका होतीये या ठिकाणी.
माझा बाप दादा
तुम्हाला संविधान जे आहे ते दिलं जात आहे, संविधानात राहून सगळं
सगळ्या सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही मराठा समाजासोबत येत, कारण गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे.
जर आपण पाहिलं तर सर्व जाती धर्माचे लोक जे आहेत ते जरांगे पाटलांना संविधान देत आहेत. जरांगे पाटलांच्या हातामध्ये, तुमच्या हातात संविधान दिलंय लोकांनी.
समाज न्यायाबरोबर आहे आणि मराठा समाजावर अन्याय होऊ नये.
हे तुम्ही तुम्ही सकाळी बोलले की तुमच्यावरती ट्रॅप केला जात होता. हा ट्रॅप काय होता, कसा होता, जरा सविस्तर थोडक्यात सांगा फक्त.
नाही ना, आता सविस्तर नाही सांगायचं, सांगायचं होतं ते गप्प बसले. त्यांना वाटलं याला नाव माहीत झाले, कारण त्यांच्याच लोक आम्हाला सांगायचे जे काय काय करायला लागले.
हा,
त्या म्हणून आम्हाला माहित झालं, म्हणलं तुम्ही आमच्यावर ते रचा, मग सांगत होतो आम्ही तुम्हाला. मी माझ्या मायबाप समाजाला सांगून होतो असे असे आहेत आणि यांचं असं असं करायचा प्लॅन. त्यांच्या लक्षात आलं समाजाच्या नजरेतून उतरणं सोपं नाही,
हा नाही नाही या
नजरेतून उतरणं सोपं नाही.
या या सगळ्या समाजाच्या भावना आहेत. ट्रॅप का कशा पद्धतीने तुम्हाला अडकवलं जाणार होतं?
हेच आता डबल करायचा प्रयत्न केला की त्याच्या नावासकट ट्रॅप बी सांगतो आपण, सगळं मीडिया समोर सांगतो, मीडिया समोर सांग.
हा नाही नाही म्हणजे पॉलिटिशियन असतील त्यांच्याकडून ट्रॅप झाला होता.
हा तेच
हा
तेच दुसरे कोण
म्हणजे आंतरवलीत झाला, मुंबईत झाला किंवा सभांमधून झाला?
नाही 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 त्यांना आता याच्यात करायचा होता पण ते हुकला मिळाल त्यांचा.
नाही पण झालता कुठं?
नाही नाही त्यांनी त्यांनी ठरलं होतं. मग ते सगळं उघड केलं की मग मी सुरू केलं दम नाही घरी, मी पुरं सांगत असतो.
हा हा
त्यामुळं जरा संयम धरतो, संकेत पाळलेले बरे. तेव्हा आता
नाही नाही हे हे तर तुम्ही सांगताच आहे की ट्रॅप ट्रॅप सगळ्यात महत्वाचा होता की तुमच्यावर आरोप केले गेले. मराठा समाजाने या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली पाहायला मिळतेय. जरांगे पाटील या ठिकाणी थांबले थांबतात आहे, लोकांना संबोधित करतात जरांगे पाटील.
सगळ्यांना जय शिवराय.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
काय आवाज यायचा वाटतो तुमचा आवाज माझ्यापेक्षा मोठा आहे. गोंडगाव शिर्डी नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. ही लढाई आता मराठ्यांनी जिंकतच आणली. फक्त सरकार आपल्याला जे सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी या राज्यात मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणात असलेल्या मिळाल्या ते देत नाहीत आणि त्यांच्या चोपन्न लाख मिळालेल्या नोंदी असणाऱ्या परिवाराला सुद्धा या कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यावा आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाही अशा गणगोतातील सगळे सोयऱ्यांना सुद्धा त्याच्याच आधारावरती प्रमाणपत्र द्यायचे. अगोदर हा म्हणले, आता थोडे येडेवान करायला लागले. मग मराठे म्हणले चला मुंबई. मराठ्याची झाली तीस किलोमीटरवर गर्दी. आता म्हणजे देतो थांबता का थोडं, म्हणलं नाही जमायचं आता. आम्हाला मुंबईला जायला हौस नाही, आम्हाला जायचंय आरक्षणासाठी. ते द्यायला कुठं दी, पुण्यात देतो का आता इथं? तो कुठं बी पाहिजे आरक्षण. आम्हाला काय मुंबईला यायचं आणि काय हिंडायला नाही यायला लागलं. आमचा काय मासे पकडायचा धंदा नाही, आम्हाला तिकडे यायचं नाही, किंवा आम्हाला काय तिथं आमचे हॉटेल नाही, धंदे करायला चाललो. आम्ही काय गाडी गाडी विकणारे नाही. आमचं आरक्षण दिलंय, हे ते काय नाही करीत, त्याचं काय कसला नाव नाही घ्यायचं. आहे का म्हणजे त्याचं नावच नाही घ्यायचं. त्याला किंमत देऊ नको म्हणल्यावर देतो तो एवढं मला काय, त्याला किंमतच द्यायचं नाही, ते काय माणूस आहे का? आता मुंबईत जायचं आहे आरक्षणासाठी आणि आरक्षणाची लढाई आपण आता जिंकत आहे. मग कुठं द्या, आंतरवालीपासून मुंबई कुठं द्या, पण पाहिजे आरक्षण. आणि जर का बाबा मी मुंबईत एकदा मांडी घालून बसलो ना, मी उठतच नसतो. पोरं पोरं हिंडून येते ते मला माहित नाही. मग तेवढी एकच व्यवस्था करा सरकारनं, बाकी सगळ्या व्यवस्था आणल्यात आम्ही. आता जास्त नाही बोलत, लय लांब जायचंय मला. आणि आत्ताशी आम्ही इथं आलो. वडगाव शेरीचं आणि चंदननगरचं किती किलोमीटर अंतर आहे? किती? एक? थांबा थांबा, डबल सांगा. चंदननगरचं वडगाव शेरीचं हा, सहा घंटे लागले का एक किलोमीटर?
दहा वाजल्यापासून थांबलो आम्ही.
हा?
दहा वाजल्यापासून थांबलोय.
तुमचं ते थांबायचं नाही म्हणत मी.
यायला.
आमचा मुक्काम लोणावळा. लोणावळा किती किलोमीटर आहे? साठ. कामच झालं मग.
जाता जाता फक्त एकच सांगतो, या जातीसाठी रातपाट एक करतो, या लेकरांसाठी तुम्ही सुद्धा रातपाट एक करा. आरक्षण आणायचं म्हणजे आणायचं. कोणी पण अडवायला द्या. आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं, आता सुट्टी नाही. आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे. बाकी काय माहित नाही आम्हाला. आपला हक्काचं आहे, नोंदी आपल्या मिळाल्या, ते कसं देत नाही ते बघू. आता दुसरी एक तुमच्याकडे इच्छा आहे आपली, आपल्याला काही लागत नाही, पैसे पैसे लागत नाही, सरकारला बी मॅनेज होत नाही, सरकारचा तोच प्रॉब्लेम आहे, त्यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही. फक्त तुमच्याकडे एक मागवतो, तेवढं तुम्हाला द्यायचं. सव्वीस तारखेला पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातला एक बी मराठा घरी राहता कामा नये, इतका रेटा झाला पाहिजे. प्रत्येक मुंबईच्या मराठा आणि मराठा समाज या ताकदीने उभा झाला. दुसरी मागणी तुमच्याकडे माझी, जाळपोळ वगैरे कोणी करायचा नाही. तुम्ही नुसते शांततेत मांडी घालून बसा, दुसऱ्या दिवशी सकाळीच मराठ्याला आरक्षण. शांततेत एवढी ताकद आहे. निर्णयाची प्रक्रिया सत्तर वर्ष झाला आरक्षण येत नव्हतं, एका दणक्यातच आणलंय. ते तिकडं नाही येत, हे म्हणत होते ते. ते मला काय म्हणायचं माहिती आहे का? यायला चांगले चांगले डबे हे काय करतोय मी? कोणते साहेबांना सांगितलं, तो मारलेली पाच आणि तो फुटा मोडून जर दुसरा नाही ठोकेला, त्याचा मोडला आणि दुसरा ठोकला. त्यामुळे आमच्या ओबीसी आरक्षणात घेऊन टाका, कोणाची हिंमत आहे. गेले नाही मराठी ओबीसी आरक्षणात. छप्पन लाख मराठा आत्ताच आरक्षणात गेले. काय म्हणतो तू? गप्पा हाणतो. बाकी त्याला भ्यायची गरज नाही, त्याला मी एकटा खंबीर आहे, तुम्ही काळजी नका करू. त्याला भजे खाल्लेले कांदच खायला लावणार नाही. मराठ्याचं एवढं वाटलं गेलंय, त्याच्या इतकं वाटलं कोणीच नाही केलं. फक्त तुम्ही या दोन गोष्टी सांभाळा, शांततेत. आणि जे महाराष्ट्र आहेत, मुंबईचे खिंड आपण लढू, आणि जे पाठीमागे राहणार आहेत, जर एखाद्या पोराला कोणी त्रास दिला तिथं सरकारने, तर इकडं महाराष्ट्रात जेवढे मराठी माता माऊली आहेत त्यांनी महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा मराठा दिसला पाहिजे एवढ्या ताकदीनं ते पण शांत देतं. कसं आरक्षण देत नाही तेच बघू. आणि आम्ही तुम्हाला शब्द देतो मी शेवटचा, मला गोळ्या जरी घातल्या ना त्या जातीसाठी मी मरायला तयार आहे, पण आरक्षण घेतल्याशिवाय आता मला दुसरं आरक्षण मिळालं. वडगाव गोष्ट सांभाळली.
नक्की आपण जर पाहिलं तर आता लोक म्हणतात की पिटिशन पिटिशन दाखल होती, अ, त्या संदर्भात पिटिशन जी आहे ती अ, गुणरत्न सदावर्तेंनी दाखल केलेली होती. सारखा त्याकडून पण विरोध होतो. गुणरत्न सदावर्तेंनी पिटिशन दाखल केली.
सरकारचं काय करायचं सगळ्याला भेटते तुला.
अ, नक्की आपण जर पाहिलं तर हे मनोज जरांगे पाटील होते आणि त्यांनी आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. व्हिडिओ विकी कांबळे, सागर आव्हाड, zee 24 taas.